नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमत बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. दर मंगळवारी या ठिकाणी हा बाजार भरतो वसमतचा. या ठिकाणी या बाजारामध्ये अं, गावरान बैल असतात मित्रांनो. गावरान जास्त करून गावरान बैल असतात. अं, गावरान आणि खिलार पण येतात आणि आपले लाल कंधार पण जोड येतात. जास्त करून या हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्याच्या जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये गावरान जोड खूपच येतात. तर आज पाहूया मित्रांनो, काय आज आपल्या वसमत बाजाराचा काय बाजारभाव आहे, तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. अं, कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर दर मंगळवारी ह्या ठिकाणी अं, या मैदानामध्ये बाजार भरतो. अं, आपल्या चॅनलचं नाव आपल्या चॅनलचं नाव सांगा मित्रांनो. या पर्याला व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. अं, दाखवतो तुम्हाला संपूर्ण. चल दे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये लाल कंधार गोरे एक नंबर आलेले आहेत मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. खंदी शिंग पण पाहू शकता. अं, लहान लहान एक गाव आहे मित्रांनो, वसमत तालुक्यामध्ये येते गाव. त्या गावच्या व्यापाऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. यांच्यापाशी ह्या क्वालिटीमध्ये बारा महिने गोरे असतात मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात आज या गोऱ्याची. काय सांगली किंमत याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसे आहेत आता हे गोरे?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत. आणि कामाची गॅरंटी कशी राहील हो?
लावलेली आहेत गाडीला वखरला.
कामाची गॅरंटी, गाडी वखर लावलेली धरलेली आहेत, पक्की धरलेली आहेत.
हो हो
आणि लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो हो.
आणि कामाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
हा हा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर कोणाला या- ह्या क्वालिटीमध्ये कोणाला गोरे पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दावणीला भेट द्या. दर मंगळवारी यांची दा- या ठिकाणी यांची दावण असते. ठीक आहे, माझा माझा सूर्य. मित्रांनो, अजून पण यांच्यापाशी एक अं, गोरा आहे. तर याची काय म्हणली हो किंमत?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसं आता हे?
हे दाताला दोन.
दाताला दोन आहे. आणि कामाची गॅरंटी याची?
हो, फुल आहे.
हा, गाडी वकरा धरलेला आहे फक्त.
हो हो.
गाडी वकरा धरलेला आहे मित्रांनो. आणि एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
हा हम्म. कमी जास्त किंमत होईल ना याची?
हो हो.
मित्रांनो, पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो बैल गोरे आलेले आहेत आपल्या वसमत बाजारामध्ये. अं, बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. तर जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण अं, राम राम, अं, हाईटला पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगता या जोडीची. काय सांगितलं दादा किंमत याची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायची आहे. दाताला कसे आहेत आता?
सहा दात, दोन दात.
अलीकडे सहा दात आहे, पलीकडे दोन दात आहे. आणि कामाची गॅरंटी कशी राहील याची? हा, गाडी वकरा धरलेला आहे हलक्या हातानं.
हलकी आता.
गाडी गाडी वकराला हलक्या हातानं धरलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
सावरगाव.
सावरगावचे मित्रांनो व्यापारी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याऐंशी ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहाऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहाऐंशी. किती जोड आणली आज?
आज दोन.
पाच बैल आणलेत मित्रांनो. अं, दोन जोड आहेत आणि एक एकटं यांच्या बैल बैल आहे एक, ते पण दाखवतो. काय त्यांची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये क्वालिटीला पैसा आहे. हाईटला पण अंगात पण जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. कंदी शिंगाला पण सारखा आहे. तर अं, काय सांगितलं दादा किंमत याची? सव्वा लाख रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि तुमचं गाव कोणतं आहे? हा, पळसगावची मित्रांनो शेतकरी आहेत. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण जोड एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर का फोन नंबर सांगता तुमचा?
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सात अडुसष्ट शहात्तर.
दाताला कसं आहे म्हणले?
चार चार.
कामाची गॅरंटी कशी राहील याची?
फुल गॅरंटी.
हा, उमाट्या उमाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल ना? लात मारीत नाही, डुवत नाही, झुरत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे काका, याची काय सांगली हो किंमत? हा, ए पासष्ट हजार किंमत सांगायला तर मित्रांनो यांच्या यांच्यापाशी एकटं कोणाला गोरा बैल पाहिजे असेल तर दर हप्त्यामध्ये भेटून जाईल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दाताला कसं आहे दादा हे?
हाताला सहा आहे.
दाताला सहा आहे. आणि कामाची गॅरंटी कशी उमाट्या?
फुल फुल उमाटे गॅरंटी.
कामाची फुल उमाट्या गॅरंटी आहे. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. त्यांचाच नंबर नंबर दिलेला आहे. अं, दोन जोड आहेत आणि एकटं ही एक जोड आहे मित्रांनो. त्या जोडीची किंमत विचारलेली आहे आणि ही एक जोड आहे, याची पण किंमत विचारलेली आहे मित्रांनो. एक नंबर जोड आहेत आणि याची पण एकटा आहे. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हा एक नंबर जोड आहे. काय सांगली हो जोडीची किंमत?
जोडीची नाही, एक एक अलग अलग आहे.
अलग आहे का? या याची काय किंमत सांगली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगा मित्रांनो. हरण्या कलरमध्ये आहे. दाताला कसं आहे?
दोन दात.
दाताला दोन आहे मित्रांनो. नवाट गोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चार तीनशे सातशे एक्केचाळीस.
हा, आणि क- कामाची गॅरंटी कशी राहील याची?
फुल गॅरंटी सगळी सर्व.
उमाटी का हलक्या हातानं वखराची?
उमाट्या पण.
संपूर्ण गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. आणि याची काय किंमत किंमत म्हणली हो?
पंच्याहत्तर हजार द्यायची.
याची पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला मित्रांनो. अं, जांभळ्या कलरमध्ये आहे. आणि दाताला कसं आहे?
सहा दात.
दाताला सहा आहे. आणि कामाची गॅरंटी कशी राहील?
याची फुल गॅरंटी शंभर टक्के.
कामाची फुल गॅरंटी मित्रांनो. लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
सांग.
अं, तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा
शहाण्णव झिरो चार तीनशे सातशे एक्केचाळीस.
मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, पुढून पण ऐकू शकता ना तुम्ही.
हा हो, पुढून.
कोणाला या या- पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता, हे शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. खंदी शिंगाला पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर लहान शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या- यांना भेट द्या मित्रांनो. काय सांगली सोडी किंमत याची?
एक दहा सांगितलं.
एक लाख दहा हजार सांगायची आहे, कमी जास्त व्यवहारामध्ये होईल. आणि कामाची गॅरंटी पक्की, अं, लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की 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 दाताला चांगला.
दाताला कसे आहेत आता? दाता आलेत ना?
हो.
दाती आलेले आहेत. कामाची गॅरंटी उमाट्या उभाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो.
उभाटे.
तुमचं गाव कोणतं म्हणले?
शेनी.
शेनी का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
मो मोबाईलच नाही ना आपल्या.
मोबाईल नाही का मित्रांनो? यांच्यापाशी मोबाईल नाही ना, तर नंबर सांगला असता तुम्हाला.
नंबर सांग.
पंच्याण्णव सत्तावीस बारा एक्क्याण्णव बत्तीस. व्यवहारामध्ये मित्रांनो कमी किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. अं, सोडून काय दाखवणार नाही मित्रांनो तुम्हाला. जोड एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काय सांगली हो किंमत याची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार सांगायचे आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचं गाव कोणतं आहे सूर्य?
असे का
आशे गावचे शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता, एक नंबर आहे. दाताला कसे आहेत आता?
जुटलेले.
दाते जुटलेले आहेत आणि कामाची गॅरंटी उमाट्या लात मारीत नाही, नवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
कामाची फुल गॅरंटी. हो, संपूर्ण.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट सत्तेचाळीस छत्तीस.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, ह्या वसमत बाजारामध्ये कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल मित्रांनो. शेतकऱ्याचा बैल आहे एकटं. काय सांगली हो याची किंमत?
हे सांगा पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार किंमत सांगाल. दाताला कसे आहे आता?
दाताला चांगले आहेत.
दाते आलेत का?
हो.
दाते आलेले आहे आणि कामाची गॅरंटी उमाट्या लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
उमाट्या का ना हाना, लात मारत नाही, डुबत नाही, काही नाही. धोंडा बांधून हाना, उमाट हाना, कसं हाना.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
मल्लापूर.
मळापूरचे. मित्रांनो, शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर कोणाला एकटा आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का तुमचा?
हां हां, फोन नंबर काय आहे आपल्या नामाचा विचार आहे.
सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणचाळीस एकोणनव्वद एकाहत्तर.
हा, कमी जास्त किंमत होईल ना याची?
हो, होईल ना.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, या आपल्या वसमत बाजारामध्ये वासरं खूपच येतात. तर पाहू शकता, गावरानात नाही आहे, गावरान मित्रांनो, अवदात आहेत.
हा, अवदात.
किती वर्षाचे असताना आता हे?
हे दोन दोन वर्ष.
दोन दोन वर्षाचे आहेत मित्रांनो, गा गावरानमध्ये येतात. आणि त्या- काय म्हणली किंमत त्याची?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार जोडीची किंमत सांगा मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
लोणी बुजुर्ग.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस बारा चौवेचाळीस त्रेपन्न.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही नाही, काहीच नाही.
एकदम शांत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. आणि मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. मित्रांनो, पाहू शकता, लाल खंदारमध्ये येते का मित्रांनो?
लाल खांदा.
लाल खंदारमध्ये गोर आपल्या वसमत बाजारामध्ये आलेला आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. आणि अहो, दाताला कसं आहे? दाताला अवदात आहे मित्रांनो.
अवदात आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
अठ्ठा.
हट्ट्याचे आहेत. काय सांगली हो किंमत याची?
तीस हजार.
तीस हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. किती वर्षाचा असणार आता हे?
एक वर्षात.
एक वर्षाचा आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठावन्न अडुसष्ट बावन्न.
हा, लात मारीत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की राहील मित्रांनो.
काय काय पक्की गॅरंटी.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता गावरान जोड आहे मित्रांनो. हा हरण्या कलरमध्ये आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण सारखा जोड आहे. काय सांग तुमच्या काय काय सांगली बाई किंमत त्याची? एक लाख का? एक लाख किंमत सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसे दादा हे? दाते आलेत ना? दाते आलेले आहेत मित्रांनो. अं, गाव कोणतं आहे तुमचं? चिखलीचे आहेत. आणि फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव बहात्तर एक्याऐंशी सोळा.
कामाची गॅरंटी पक्की आहे, लात मारीत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एक नंबर गोरा आलेला आहे मित्रांनो. अं, काय सांगली व्हायची किंमत?
त्याची चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार सांगायचे, कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये?
कमी जास्ती व्यवहारामध्ये होत आहे.
दाताला कसं आहे आता हे?
चार दात आहे.
दाताला चार आहे. कामाची गॅरंटी कशी यायची?
गाडी वखरा लावलेला आहे.
गाडी वगैरे लावलेली आहे मित्रांनो म्हणा. अं,
पकड घे, हे पकड घे.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकोणीस झिरो एक.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकाहत्तर झिरो तीन.
एकाहत्तर एकोणीस झिरो एक. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकोणीस झिरो एक.
हां, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आज खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो शेतकऱ्याचे गोरे आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. काय सांगली हो जोडीची किंमत हो? एक लाख दहा हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कशी दाता हे? दाताला चार चार आणि कामाची गॅरंटी उमाट्या का द- हा, उमाट्या कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. आणि अं, लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं तुमचं? फोन नंबर सांगता का? सांगता.
शहात्तर सहासष्ट चौवेचाळीस बासष्ट सोळा.
शहात्तर सहासष्ट हां. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. शेतकऱ्याचा जोडा आहे मित्रांनो हे. मित्रांनो, या ठिकाणी आता या बाजारामध्ये शेतकऱ्याचे अं, मोठ्या मोठ्याचे गोरे बैल यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर पाहू शकता जोड एक नंबर आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. तर काय सांगितलं दादा किंमत याची? एक लाख वीस हजार रुपये सांगायचे आहे, कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये. दाताला कसे दात आहे मित्रांनो? एक चार दात आहे आणि एक अवदातामध्ये आहे. अवदात कोणता आहे? पलीकडचा अवदात आहे आणि प- अली- अलीकडे चार दात आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? सालापूरचे आहेत. आणि किंमत कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस दहा एकोणीस.
कामाची गॅरंटी कशी राहील याची? अं, उमाट्या राहील ना? उमाट्या कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. मित्रांनो, ह्या वसमत बाजारामध्ये तुम्हाला गावरान एकटं बैल कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल. काय सांगली व्हायची किंमत? पन्नास हजार सांगायची आहे, कमी जास्त होणार व्यवहारामध्ये. दाताला कसं आता हे? दाताला चार आणि कामाची गॅरंटी कशी राहील व्हायची? गाडी वखरायला धरलेलं आहे पक्का. गाव कोणतं म्हणले तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकाहत्तर ब्याऐंशी
हं. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
शेवरावचे पोराचं ज्याच्या त्याच्या ह्याच्यात गणित असते रे, दुसरे पोराला नसतात रे बाबा बाळू, ज्याचं त्याला गणित असतंय, ज्या ह्याचे
मित्रांनो, किंमत काय याची? मित्रांनो, एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला तर दाताला कसं आता हे? दाताला सहा सहा आहे. नागोरी जात आहे ना? नागोरी जात आहे मित्रांनो. अं, अं, गोविंद भाऊ अं, गव्हाणे यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला.
आहे का?
मित्रांनो, आपल्या वसमत तालुक्याच्या बाजारामध्ये पहिल्यांदा हा जोड आलेला आहे मित्रांनो, गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे त्यांचा, वर वरी वरी नंबर देईन मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. आणि पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैलजोड येत असतात मित्रांनो. तर सुरुवातीला तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्याचे बैल दाखवत असतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, हरण्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, खांदी शिंगाला पण सारखा जोड आहे, हाईटला पण अंगात पण लांबी रुंदी बैलाची पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो हा. तर पाहूया काय किंमत सांगता, शेतकऱ्याचा जोड आहे. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. काय सांगली हो जोडीची किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा एक लाख दहा हजार किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. दाताला कसं आहे हो?
हा, नेमकी दाती जुटते.
दात दाती नेमके जुटलेले आहेत मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी उमाट्या राहील का दगड बांधून?
उमाट्या उमाट्या.
उमाट्या कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. आणि लात मारित नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काही नाही, काही नाही, एकदम एकदम शाहू आहेत, एकदम शाहू. बाया माणसांना सोडू द्या.
गाव कोण गाव कोणते म्हणले तुमचं?
डिग्रस कगाळे.
तर तुमचा फोन नंबर सांगा
नव्वद बावीस झिरो नऊ सत्तावीस एकोणऐंशी.
मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मग मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. मग काय चालेल हो, जिमला चाला का नाही? मी लावली कोणीकडे? बस स्टँडला चला, मी इथं लावली. नंबर आहे का ना जिम? मित्रांनो हे हे पण जोड मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण गोरी पाहू शकता, एक नंबर गोरी आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात, पाठीमागून पुन्हा तुम्ही पाहू शकता. काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची आहे मित्रांनो. दाताला कसे दात आहे?
सहा दात. एक हजार सहा दाती, एक दोन दात.
दाताला सहा आहे, एक दोन दाती आहे, एक सहा दाती आहे. आणि कामा अवदात आहे मित्रांनो पलीकडचं, आणि अलीकडचं दोन दाती आहे.
एक अवधा दात. हां, दोन दात.
आणि कामाची गॅरंटी पक्की आहे.
हो.
गाव कोणतं आहे?
रांजोना.
रामजनांचे आहेत मित्रांनो जोडा. फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहात्तर चौऱ्याण्णव त्र्याहत्तर.
हा, गॅरंटी पक्की आहे ना संपूर्ण कामाची याची?
हो.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. पाहू शकता गंगाधर बोबडे यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. जोड पाहू, एक एक नंबर जोड आहे मित्रांनो. लहान लहान शेतकऱ्यासाठी कोणाला जोड पाहिजे असेल तुम्ही यांना नक्की भेट द्या. काय सांगितलं दादा किंमत याची?
याचे पासष्ट हजार सांगायचे.
सांगायची पासष्ट हजार रुपये मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाला गाडीला वकराला लावली.
उमाट्या हलक्या हातानं हाल हातमिट्या लावलेल्या आहेत मित्रांनो.
हलक्या हातानं.
आणि गाव माटी गाव आहे ना?
हा, माटेगाव.
दाताला कसे म्हणले?
दाताला आले तर सहा सात हजार.
दाताला सहा आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
हा मित्रांनो, आपल्या युट्यूबच्या चॅनलचं नाव सांगा, यावर थोडी कमी जास्त होईल. अजून एक जोड आणलेला आहे, त्या जोडीची पण काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला.
ठिकाणी पाहू शकता मी अं, काका दावणी आलेला आहे मित्रांनो. यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीचे बैलजोड असतात मित्रांनो. काय सांगली काका याची किंमत हो? एक लाख एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसे आहेत आता हे? दाताला चार चार आहेत ना? कामाची गॅरंटी पक्की राहील. आणि या जोडीची काय किंमत सांगली हो? एक लाख तीस हजार किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत आता हे? दाताला सहा सहा आहेत. कामाची गॅरंटी मित्रांनो पक्की राहील यांची. या या ठिकाणी वसमतमध्ये दावण असते मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
दोन्ही जोडीची किंमत थोडी कमी जास्त होईल या व्यवहारामध्ये मित्रांनो. जोड एक नंबर असतात. त्यांच्यापाशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.